तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 22 July. तर जाणून घेऊ उद्याचा आणि आज रात्रीचा संपूर्ण हवामान अंदाज. तर राज्यामध्ये जे आपला आज रात्रीपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आज रात्रीच्याला जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपला जे आहे मराठवाडा तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र आणि जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया आज रात्रीच्या दरम्यान नेमकी राज्यातील कोणत्या भागामध्ये पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, जामखेड, करमाळा, बारामती, तसेच जे आहे बार्शी, तुळजापूर, पेठ, केज, माजलगाव, परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर, देवगड, तसेच जे आहे नांदेड, हिंगोली, मानवत, तसेच जे आहे पूर्णा आणि हिंगोली, जितूर, लोणार, वाशिम, चिखली या परिसरामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर आज रात्रीच्या दरम्यान मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर तसेच जे आहे धाराशिव, जे आहे तुळजापूर, बार्शी, पंढरपूर, इंदापूर या सगळ्या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये पुढील काही तासामध्येच जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला पावसाची जोरदार हजेरी आपला आज रात्री दरम्यान राहणार आहे. त्यामध्ये पुष्यप, यवतमाळ, वणी, चंद्रपूर, मोकोना, तसेच जे आहे उमरखेड, किनवट, रुई, पुसद हा जो परिसर आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज रात्रीच्या जे आहे जो पाऊस पडणार आहे तो मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी राहणार आहे. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जे आहे आज चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तसेच उद्या दिनांक आहे 22 July. तर उद्याच्या दरम्यान सुद्धा आपलं जे आहे सकाळपासूनच राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि दुपारनंतर जे आहे राज्यातील मराठवाडा, संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, लातूर जिल्हा, तसंच जे आहे नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा या संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान म्हणजे रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी आपल्याला हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर तसेच शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज 22 म्हणजे आज 21 तारखेपासून राज्यामधील पावसाचा जोर वाढणार आहे. तर आता जे आहे सध्या काही भागामध्ये जे आपला दुपारनंतर पाऊस झाला, परंतु जे आहे आता रात्रीच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मराठवाड्यामधील संपूर्ण जिल्हे, त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण भाग, त्यामध्ये जे आहे खानदेश भागामध्ये सुद्धा जे आपला पावसाची हजेरी थोडंफार पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे आपला मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाचा जोर हा जास्त राहील. उद्याच्याला सुद्धा जे आहे उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान सुद्धा जे आहे मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा जो पाऊस आहे आपला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहणार आहे आणि पुणे जिल्हा तसेच मुंबई, नाशिक, कोकणपट्टी या भागामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे मराठवाड्यामधील जसेच जे आहे खानदेश भागामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण विदर्भामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज रात्रीच्या दरम्यान सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी तुम्हाला सुरुवात होताना तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सध्या तरी तुम्हाला वातावरण आता सध्या आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण या ठिकाणी तयार होताना सध्या तुम्हाला पाहायला मिळत असेल, तर काही भागामध्ये सुद्धा पावसाला आता सुरुवात झालेली आहे आणि पुढील काही तासामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज मराठवाडा आणि मध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला तुमच्या भागामधील संपूर्ण हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आताच आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जो आपण जे जिल्हे सांगितलेले आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे तालुके आहेत, गावं आहेत, त्या संपूर्ण भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसं की मराठवाड्यामध्ये आपल्या संपूर्ण भागामध्ये पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये गावं, तालुके सगळे येईल. त्यामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. आणि उद्या खानदेश भागामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. फक्त आज रात्रीच्याला जे आहे विदर्भात आपलं आज रात्रीच्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि मराठवाडे आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आज जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आहे आज जवळजवळ रात्रीपर्यंत राहणार आहे. आज पहाटेपर्यंत म्हणजे मध्यरात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, छत्रपती संभाजीनगर तसेच बीड जिल्हा, नागपूर, वर्धा, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती या संपूर्ण भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपला आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.